नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पोलीस भरती 2023 आणि 24 या वर्षामध्ये आलेली निवडक काही उदाहरणं, ज्या माध्यमातून पोलीस भरतीसाठी येण्याचा जो काही उदाहरणं आहेत, ही अशा पद्धतीची उदाहरणं तुम्हाला पेपरमध्ये येऊ शकतात किंवा बरेच विद्यार्थ्यांची कमेंट आहे की अशा पद्धतीची उदाहरणं तुम्ही घ्यावेत, म्हणून आपण ही काही निवडक उदाहरणं घेतलेली आहेत. ठीक आहे, चला तर मग हा जो काही प्रश्न आहे हा प्रश्न बघा. एका इमारतीवरील टाकीची धारकता 3000 लिटर आहे. त्या इमारतीत एकूण 16 कुटुंब राहतात. प्रत्येक कुटुंबाने दररोज 225 लिटर पाणी वापरले तर त्या टाकीतील पाणी सर्व कुटुंबांना पुरण्यासाठी किती लिटर पाणी कमी पडेल? टाकीची धारकता 3000 लिटरची, धारकता किती आहे? 3000 लिटर, म्हणजे टोटल टाकीमध्ये पाणी बसते 3000 लिटर. तिथं सगळे टोटल किती कुटुंब राहतात? 16 कुटुंब. एकूण वापरणारे पाणी आता 16 कुटुंब राहायला लागले, प्रत्येक कुटुंब किती वापरायला लागले बघू आपण. 225 लिटर पाणी वापरायला प्रत्येक कुटुंब, म्हणजेच टोटल किती पाणी वापरतंय आपण ते काढून घेऊ. ठीक आहे, म्हणजेच 225 गुणिले 16, मग गुणाकार करा यांचा. 16 पंचे 80, हातचे आले 8, 16 दुनी 32 आणि 8 किती 40, 0 हातचे आले 4, 16 दुनी 32 आणि 4 किती. याचा अर्थ असा झाला त्या कुटुंबानं 3600 लिटर पाणी काय केलं, वापरलं. मग त्यांनी 3600 लिटर पाणी वापरलं असेल तर टाकीची धारकता किती आहे? 3000 लिटरची. म्हणजेच कमी पडणारे पाणी किती आहे? 3600 वजा 3000 म्हणजेच 600 लिटर पाणी काय होते? कमी पडते. 600 लिटर पाणी कमी पडते. पर्याय क्रमांक 4 हा रायगड पोलीस भरतीला आलेला प्रश्न आहे 2023 मध्ये. ठीक आहे, तर तो अशा पद्धतीने तुम्हाला सोडवायचा होता. अगोदर एकूण किती लिटर पाणी वापरायले सगळं कुटुंब ते काढलं आपण, ते होतं 3600. मग कमी पडणारं पाणी ते होती टाकी 3000 लिटरची, म्हणजे वरचं पाणी काय झालं? कमी पडलं. ठीक आहे, पुढचा प्रश्न. व्हिडिओला लाईक करत चला, सबस्क्राईब करा चॅनलला आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करा. आम्ही सगळे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. ठीक आहे, चला, पुढचा जो काही प्रश्न आहे तो पुढचा प्रश्न आपण बघून घेऊ. इथं बघा त्यांनी काय सांगितलंय, तर अशाच पद्धतीचा हा प्रश्न आला होता भंडारा पोलीस भरती 2023. बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की सर आम्हाला हा प्रश्न समजला नाही. विशेष ह्या विद्यार्थ्यांना मला सांगायचं आहे की तुम्ही प्रश्न अगोदर व्यवस्थित वाचून घ्या, ते काय म्हणतात ते बघा. एका पाण्याच्या टाकीला अ ब क असे 3 नळ आहेत. बर, 3 नळावर आधारित असणारा प्रश्न आहे. अ 24 मिनिटात 4 बादल्या पाणी भरतो, बर. ब एका तासात 8 बादल्या पाणी भरतो आणि क 20 मिनिटात 2 बादल्या पाणी भरतो. म्हणजे पाणी भरण्याचा वेग त्यांनी दिलेला आहे. सर्व नळ एकत्र उघडल्यास 2 तासात टाकी पूर्ण रिकामी होते. आता याचा अर्थ असा झाला की या नळानं तेवढ्या वेळा टाकी भरत असेल किंवा रिकामी होत असेल, XYZ, पण त्यांनी रिकामी होताना सांगितले, पण किती तासात? 2 तासात. याचा अर्थ त्या 2 तासामध्ये तेवढ्या प्रत्येक नळानं तेवढ्या बादल्या पाणी खाली सोडले. जर बादली 5 लिटर धारणा करू शकते तर टाकीची क्षमता किती लिटर आहे? मग आता टाकीची क्षमता आपण काढून घेऊ. हे असे 3 नळ लिहून घ्या, अ, ब आणि क असे 3 नळ आहेत. मग अ जो आहे तो 24 मिनिटात भरायला लागलाय. बरं, 24 मिनिटात किती भरायला लागलाय रे तो? तर 24 मिनिटामध्ये तो भरतोय 4 बादल्या, असं लिहून घ्या, 4 बादल्या भरतो. बर, इथं खाली ब वाला काय करायला लागलाय रे? तर ब वाला तिथं दिसतोय तुम्हाला एका तासात म्हणजेच 60 मिनिटात, सगळे मिनिटात लिहून घेऊ, 60 मिनिटात तो किती भरायला लागलाय? एका तासात तो 8 बादल्या भरायला ब 8 बादल्या एका तासात. ठीक आहे, दिसतंय तुम्हाला, एका तासात 8 बादल्या भरतो. क 20 मिनिटात, एक तास म्हणजे 60 मिनिटात, क 20 मिनिटात काय करतो तो? 2 बादल्या भरतो. आता असं लिहिलं. बर, आता 2-2 तास नळ चालू राहिलेले आहेत. मग अ वाला 2 तासात म्हणजेच 120 मिनिटात अ वाला. आता लक्षात घ्या, 24 मिनिटात 4, 24 मिनिटामध्ये किती? 4. इथं लिहून घेऊ, 24 मिनिटात 4 तर 120 मिनिटात किती? एक्स. असं मांडून घेऊ. हा वरती जाईल, हा खाली येईल. 120 गुणिले 4 भागिले 24, 24 पंचे 120 म्हणजे 4 पंचे 20. याचा अर्थ 20 बादल्या भरायला लागला अ वाला. ब वाला इथं डायरेक्ट काढता येईल. बर, ब वाला काय सांगायलाय? 60 मिनिटात, 8, तर 120 मिनिटात किती? ही बाजू दुप्पट झाली, हिला दुप्पट करून घ्या, म्हणजेच किती आलं? 16 बादल्या. बवाला 16 बादल्या भरायला. बर, कवाला 20 मिनिटात 2, 20 मिनिटात किती? 2 बादल्या. बर, किती मिनिटं येतं? 120 मिनिटं आहेत. बर, आता 120 मिनिटामध्ये म्हणजेच किती? बघा 2 बादल्या, 120 मिनिट म्हणजे ही बाजू किती 6 न गुणली, म्हणजे ही बाजू 6 न गुणावं लागेल, याचा अर्थ 12 बादल्या. अ न 20 बादल्या पाणी भरलं, ब न 16 बादल्या भरलं आणि क न 12 बादल्या भरलं. एकूण बादल्या बरोबर लिहून घ्या त्यांची, 20 अधिक 16 अधिक 12 इतक्या बादल्या त्यांनी पाणी भरलं. म्हणजे सगळ्यांची बेरीज केली, 6 आणि 2 8 आणि इकडं 48, 48 बादल्या पाणी भरले. आपल्याला 48 बादल्या त्यांनी पाणी विचारलेलं नाही, त्यांनी सांगितलं एक बादली 5 लिटरची, एक बादली किती लिटरची आहे? 5. म्हणून एकूण धारकता ही सुद्धा धारकताच आहे, पण ही बादल्यामध्ये असणारी आपल्या लिटरमध्ये काढायची. मग 48 गुणिले किती? 5, कारण प्रत्येक बादली 5 लिटरची आहे. 8 पंचे 40 ला 0 हातचे किती आले? 4, 4 पंचे 20, 20 आणि 4 किती आले? 24. याचा अर्थ 240 लिटरची, 240 लिटरची काय आहे त्या टाकीची क्षमता होती. अशा पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा होता. अतिशय सोप्या पद्धतीचा प्रश्न आहे, फक्त समजून घ्या काय केलं इथे. फक्त हा जो काही टायमिंग दिलेला आहे या टायमिंग वरून तुम्हाला बादल्या जे काही आहेत ह्या काढायच्या होत्या. अवघड प्रश्न नव्हता, बरेच विद्यार्थ्यांना कन्फ्युजन झालं. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. असे काही प्रश्न असतील तुमचे तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये पाठवून द्या, किंवा आमच्या ज्या संपर्क क्रमांक आहे 9405828742 यावरती तुम्ही व्हॉट्सअप जरी केलेलं असेल तरी तुम्हाला अशा पद्धतीच्या प्रश्नांचं विश्लेषण पाहायला मिळेल. चला पुढचा जो काही प्रश्न आहे तो बघून घेऊ. पुढचा प्रश्न सुद्धा अशाच पद्धतीचा आहे. पुणे ग्रामीण पोलीस भरती 2023 ला आलेला हा प्रश्न सेम बघा. आता इथं काय म्हटलं ते, हरीनं रोज 5 तास काम केलं आणि 8 दिवस काम केलं, रामने रोज 4 तास काम केलं आणि 12 दिवस काम केलं, दोघांना मिळून 880 रुपये मिळाले. तर मजुरी कमवली, तर रामला मिळालेली मजुरी किती? बघा इथं आहे हरी आणि इथं आहे राम. रोज रोज म्हणते ते 5 तास काम केलं, बर, तर यानं किती तास काम केलं? 4 तास काम केलं. आता रामनं, बर, 12 दिवस काम केले. आता हरीनं 5 तास प्रमाणे 8 दिवस काम केलं. 8 दिवस याचा अर्थ एवढं काम झालं तासामध्ये, आणि यानं किती केलं? 12 दिवस. मग दोघा जणांचं जे काही काम आहे ते किती झालं बघा, 8 पंचे 40 तास आणि याचं झालं 12 चोक 48 तास. म्हणजेच याचा अर्थ असा झाला दोघात मिळून एकूण काम झालं 88 तास. दोघात मिळून काम किती झालं? 88 तास. 88 तासाला त्यांना मजुरी भेटली 880 रुपये दोघा जणाला. हे दोघांचं काम आहे, दोघांचे काम. आता हे दोघांचं काम आहे तर दोघांचा हा काय आहे? उत्पन्न 880 रुपये. मग 88 तासाला 880, तर प्रति तासाला म्हणजे प्रति तासाला किती रुपये भेटले? तर 10 रुपये भेटले. मग दोघा जणाला पण प्रत्येक तास काम केलं, कारण दोघांनी मिळून दिलेले ते, मग दोघाला मिळून प्रत्येक तासाला 10 रुपये मिळाले. तुम्हाला काय सांगितलंय? रामने मिळवलेली मजुरी किती? रामचं काम किती रे? 48. रामचे काम 48 तासाचे, 48 तास. मग मजुरी किती मिळेल? मजुरी बरोबर 48 गुणाकारात 10 म्हणजेच किती? 480 रुपये. आणि हीच जर समजा तुम्हाला हरीची काढायला सांगितली असती, हरी, तर हरीचं काम किती आहे? 40 तासाचं. याचा अर्थ 40 गुणिले 10 म्हणजे 400 रुपये काय झाली असती? कमाई आली असती. कुणाची? हरीची. आपल्याला सांगितलंय रामची मजुरी किती, तर रामची मजुरी किती आहे? 480 रुपये मजुरी आहे, जो पर्याय क्रमांक 3 मध्ये तुम्हाला पाहायला मिळतो. अशा पद्धतीनं पोलीस भरती 2023 आणि 24 ला काही प्रश्न घेतले होते. असे काही निवडक प्रश्न असतील जे प्रश्न पेपरमध्ये तुम्हाला आलेले नाहीत. दररोज आपण प्रश्न घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काही प्रश्नांचा नंतर लेवल थोडासा अवघड पण घेणार आहे. दुसरी गोष्ट, प्रश्नांची संख्या सुद्धा वाढण्याचा आपण प्रयत्न करू. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.